अत्यंत महत्त्वाचा निकाल आपल्याला केस स्टडीज मध्ये उत्तरामध्ये लिहिण्यासाठी तो आहे TSR Subramaniam case 2013ची. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की सनदी सेवक जे राजकारणी आहेत त्यांचा मौखिक आदेश मानण्यासाठी बंधनकारक नाहीत, ऐकण्यासाठी बंधनकारक नाहीत. मौखिक आदेश, ओरल जर तुम्ही कोणता आदेश दिला तर तो सनदी सेवकांनी ऐकलाच पाहिजे असं बंधन नाही. दुसरी गोष्ट, जर त्यांनी मौखिक आदेश दिला तर तो मौखिक आदेश लेखी स्वरूपात मागण्याचा अधिकार सनदी सेवकास आहे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात सांगितलेलं आहे. आता गोष्ट काय होते, आताच म्हटले ना आपले उपमुख्यमंत्री की मी तुमच्यावरती काय करेन, कारवाई करेन. म्हणजे जरी सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं असलं की तुम्ही मौखिक आदेश ऐकण्याच्यासाठी कटिबद्ध नाही, तुम्ही ते नाही ऐकले तरी काही फरक पडत नाही, पण मग अस्त्र काय उभारलं जातं राज्य शासनाकडून? राज्य शासनातील जे महत्त्वाचे खाते आहेत, गृह खाते आहे, किंवा त्यांनी काय केलं जातं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय वापर करतात, तर अशा प्रामाणिक पोलीस ऑफिसरांच्या बदल्यांचं हत्यार त्यांच्याकडे आहे. एक प्रकारची पनिशमेंट पोस्टिंग ज्याला म्हटली जाते, आता तसा काही प्रकार खरंच तर नसतो, पण पनिशमेंट पोस्टिंग ज्याला म्हटली जाते ते अस्त्र उगारलं जातं. एका ठिकाणून दुसरीकडे बदली, दुसऱ्या ठिकाणी तिसऱ्याकडे बदली, आम्ही काय कारवाई करणार, त्या प्रकारची कारवाई करणार. आणि म्हणूनच या खटल्याला, सुब्रमण्यम खटल्याला पूरक असा खटला म्हणजे प्रकाश सिंग खटला 2006चा, पोलीस सुधारणांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा खटला. मुख्यतः पोलीस प्रशासनामध्ये सुधारणा का होत नाहीत, कारण पोलिसांचा राजकीय हेतूने पोलीस प्रशासनाचा वापर होतो. त्या प्रकारची तटस्थता, त्या प्रकारची स्वायत्तता पोलीस प्रशासनाला मिळत नाही. जे जे सत्ताधारी असतात ते ते आपल्या सोयीसाठी पोलीस प्रशासनाचा वापर करतात. आणि सोयीसाठी काय केलं जातं, आपल्याला पूरक असलेल्या अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणी ठेवणं, जे पूरक नाहीयेत, आपल्या भूमिकेच्या विरुद्ध जात आहेत किंवा निष्पक्ष काम करतायत त्यांना बाजूला सारणं. प्रकाश सिंग खटल्यामध्ये सांगितलेलं हे होऊ नये यासाठी संस्थात्मक यंत्रणा, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम आपल्याला डेव्हलप करावं लागेल. मग त्यासाठी काय लागेल, त्यांना किमान कार्यकाळाची काही शाश्वती देणं गरजेचं आहे की तुम्ही 2 वर्षाच्या आधी, 3 वर्षाच्या आधी त्यांना त्या पदावरून लगेच दुसरीकडे ट्रान्सफर करू शकत नाही. पोलीस इस्टॅब्लिशमेंट बोर्ड वगैरे सारखे प्रकार स्थापन करणं, जेणेकरून हे इस्टॅब्लिशमेंट बोर्ड काय करेल, बदली बढती वगैरे सारखे प्रकरण निष्पक्षपणे हाताळेल. सो राज्य शासनाकडे जो एकाधिकार आहे एक प्रकारचा, तो काढून घेऊन एक संस्थात्मक रचना स्थापन करा असं प्रकाश सिंग खटल्यामध्ये सांगितलं आहे. या खटल्याला नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पोलीस सुधारणा यांच्यावरती प्रश्न आला की प्रकाश सिंग खटला महत्वाचा.